आज नवीन पीक विमाचं धोरण जे राज्य सरकारनं आलेलं आहे त्या संदर्भामध्ये सोलापूर लोकसभेचे खासदार प्रणितजाई शिंदे यांच्या वतीनं आम्ही सर्व तालुकाध्यक्षांनी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की नवीन जे पीक विमा धोरण आलेलं आहे ते अतिशय शेतकऱ्याच्या दृष्टीनं हानिकारक आणि जातक स्वरूपाचं आहे याच्यामध्ये जे एक रुपयामध्ये जे पूर्वी विमा मिळत होता त्याच्यामध्ये चार ट्रिगर होते ते चार ट्रिगर आता नवीन धोरणानुसार त्यांनी काढून टाकलेलं आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्याच्या एखाद्या शेत भागा शेतकऱ्याच्या भागामध्ये शेतामध्ये जर जसं नुकसान झालं असेल नैसर्गिक आपत्ती असेल वादळवारा असेल अवकाळी पाऊस असेल ह्याच्या बाबतीमध्ये नुकसान भरपाई मिळायची परंतु आता ह्या नवीन पीक धोरणामुळं काय होतं की शेतकऱ्यांना ह्या गोष्टीचा लाभ बिघड काढल्यामुळे मिळणार नाही यांनी पीक पश्चात जी पद्धत आणलेली आहे ज्याच्यामध्ये एखाद्या मंडळाची म्हणजे दहा मंडळाची त्या ठिकाणी तपासणी होणार आणि तिथून त्यांनी त्या ठिकाणी सत्तर तीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान होत असेल तरच त्या भागातल्या सर्व लोकांना ते पीक विम्याचा लाभ होणार आहे एकंदरीत जी नैसर्गिक आपत्ती आपण बघतो की न आपल्या जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस एखाद्या गावामध्ये पडतो एखाद्या ह्याच्यामधला पडणार आहे पाऊस आहे परंतु त्याचा लाभ त्या मंडळामध्ये जर त्यांनी तपासणी केली तर त्याचा गृहित धरून तुम्हाला पीक विमा मिळणार आहे दुसरी गोष्ट अजून रब्बीसाठी पूर्वी एक रुपया भरला जायचा खरीपासाठी म्हणजे एक रुपयात विमा मिळायचा परंतु आता त्यांनी निकष बदलले आहेत कालच्या एक जुलैपासून पीक विमा फक्त नऊ टक्के लोकांनी भरलेला आहे एकतीस तारखेपण मुदत आहे म्हणजे लोकांचा रिस्पॉन्स नाही कारण एक रुपयामध्ये विमा मिळायचा परंतु आता एक टक्के खरीपासाठी दीड टक्का पैसे भरावे लागणार आहेत खरबीसाठी दोन टक्के भरावं लागणार आहेत नगदी पिकासाठी पाच टक्के पैसे भरावे लागणार आहेत या गोष्टी जर आपण एखाद्या विचार केला तर एखाद्या पिकासाठी जर आपण विचार केला तर पन्नास हजाराचं नुकसान असेल तर हजार रुपये शेतकऱ्याला त्या ठिकाणी भरावं लागणार आहे त्याचबरोबर ऑनलाईन अडचणी असतात शेतकऱ्याचा फॉर्मल आय डी पीक पद्धती ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत आणि एवढं करूनसुद्धा जर पीक जर तुम्हाला दर्शक मिळत नसेल नुकसान भरपाई तर ही अतिशय जास्त काय धोरण आहे तर ह्या धोरणाचा निषेध आणि रद्द करावा ह्याकरता आम्ही या ठिकाणी सर्वांनी खासदार प्रणित शिंदे यांच्या वतीनं आज कलेक्टर साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे